हाय फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासोबत एक वेगळी आणि टेस्टी अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे गोड भाताची रेसिपी. god bhat आपल्याकडं वसंत पौर्णिमा किंवा रमजानला बनवला जातो, पण जर गोड खायचा असेल तर कधीही आपण एकदम झटपट ही रेसिपी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर god bhat बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिट आपल्याला भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्येच. तर हा भात मी आज कुकरमध्येच बनवणार आहे. कुकरमध्ये खूप छान शिजतो आणि लवकरही होतो. त्यासाठी इथे मी 3 ते 4 टेबलस्पून तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये आता आपण 4 ते 5 लवंग, 1 विलायची आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून घेऊ. तर ह्या खड्या मसाल्यांमुळे भाताला खूप छान सुगंध येतो. यामध्येच आता चॉप केलेले काजू आणि बदाम घालू आणि उभे स्लाइस केलेले खोबऱ्याचे तुकडेही घालून घेऊ. तर इथे मी मोठे मोठे स्लाइस करून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक चॉपही करू शकता आणि खोबऱ्याचं किसही घालू शकता किंवा तुमच्याकडं ओलं खोबरं असेल तर ते जरी घातलं तरी चालेल. या ड्रायफ्रूट्समुळे या भाताला खूपच छान चव येते. तर इथे आपण आता मनुके ॲड करून घेऊ. तर थोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी पाण्यात भिजत टाकलेले तांदूळ गाळून घेतले आहे आणि ते आता यात घालून घेऊ. तर हे या तुपामध्ये आपल्याला छान 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचे आहे. यामुळे भाताला खूप छान सुगंध येतो तुपाचा. तर इथे परतून झाल्यानंतर मी साखर घालून घेणार आहे. तर 1 वाटी तांदूळ घेतल्यानंतर त्यामध्ये 1 वाटीला थोडे कमी अशी एवढी साखर मी यामध्ये घेतली आहे. तर हे प्रमाण खूप गोडही नाही होणार आणि किंवा खूप कमी साखरही नाही होणार असं आहे. मीडियम गोड असा भात तयार होईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा जास्त गोड किंवा कमी गोड हा भात तयार करू शकता. तर इथे आता हे साखर मेल्ट होईपर्यंत आपण थोडं परतून घेतलं आहे आणि यामध्ये आता त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला साखर आणि पाण्याचं पण प्रमाण ठेवायचं आहे, म्हणजे भात आपला एकदम छान शिजेल. इथे साखरेमुळे मी पाण्याचं प्रमाण थोडं कमी घेतलं आहे, अर्धी वाटी मी कमी ठेवलं आहे, कारण साखर मेल्ट झाल्यावर त्याचंही पाणी हो. हे पाण्याचं प्रमाण एकदम अचूक आहे. तर इथे मी 7 ते 8 केसर काड्या यामध्ये घालून घेतल्या आहे आणि त्यानंतर चिमूटभर ऑरेंज कलर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तोही यामध्ये घालून घेऊ. तुमच्याकडे ऑरेंज कलर किंवा येलो कलर असला तरी चालेल, तोही यामध्ये घालून घ्यायचा आणि मिक्स करून आता आपण भात शिजवून घेऊ.
यामुळे भाताला छान कलर येतो आणि लहान मुलांनाही या टाईपचा भात खायला छान वाटतो. तर इथे फुल फ्लेमवर एक आपल्याला शिट्टी काढून घ्यायची आहे. नंतर लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिट ठेवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि प्रेशर गेल्याशिवाय आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं नाही आहे. गॅस बंद केल्यावरही आपल्याला हे उघडायचं नाही आहे जोपर्यंत यातलं प्रेशर आपोआप जात नाही, म्हणजे आपला भात छान सेट होईल. आणि इथे मी पूर्ण वाफ गेल्यानंतर कुकर उघडून बघितलं आहे, तर तुम्ही बघू शकता आपला भात किती छान शिजला आहे. तर हे असं मी 2 ते 3 मिनिट असंच ठेवते, जेणेकरून त्यातली एक्स्ट्रा जी वाफ आहे ती निघून जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला इथे दाखवते. या पद्धतीने तुम्ही थोडे रेस्ट करून भात काढला तर तो एकदम मोकळा मोकळा आणि चिकटही नाही होणार. तर या पद्धतीने तुम्ही असं साईड साईडने काढून घ्या, जेणेकरून भाताचे तुकडे होणार नाही आणि छान मोकळा मोकळा तो निघेल. तर इथे आपला हा भात तयार आहे. तुम्ही या पद्धतीने टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून अशा प्रकारे छान भात तयार करू शकता. इथे तुम्ही बघत असाल भाताला रंगही खूप छान आला आहे आणि एकदम सुटसुटीत असा तयार झाला आहे. कुकरमध्ये एकदम झटपट आणि अगदी 5 मिनिटात हा भात तुम्ही तयार करू शकता. तर तुम्हाला इथे मी सर्व करून दाखवते. गरमागरम किंवा थंडही हा भात खायला खूप छान लागतो. तुम्ही इथे बघितलं असेल एकदम कमी साहित्यात हा भात तयार होतो आणि बनवायलाही फार जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने आपण मुलांना टिफिनलाही हा भात तयार करून देऊ शकतो. कुकरमध्ये एकदा तुम्ही बनवून बघा. तर इथे ही गोड भाताची रेसिपी तयार आहे. तुम्हाला ही गोड भाताची रेसिपी कशी वाटली, थोडी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.